आता हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, बाहेर भरपूर थंडी पडते, तर आपल्याला पटकन स्वयंपाक बनवायचा असतो किंवा कंटाळा आलेला असतो, तर अशा वेळी हा भात तुम्ही झटपट असा बनवू शकता. हा भात जरी मसाले भातासारखा दिसला तरीसुद्धा हा भाताला चव जी आहे ना ती अप्रतिम आहे आणि पौष्टिक असा हा भात आहे. कारण यामध्ये आपण जी मटकी वापरलेली आहे ना ती मोड आलेली मटकी आहे आणि मटकीची जी टेस्ट आहे ना ती सगळी या भातामध्ये उतरलेली आहे, त्यामुळे हा भात एकदम पौष्टिक असा तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियांकाच किचनमध्ये आज आपण झटपट पौष्टिक चवीला भन्नाट, रोज जरी खाल्ला तरी कंटाळा येणार नाही असा मटकीचा मसाले भात कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मटकीचा भात बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहू. तर घरातली कुठलीही एक वाटी घ्यायची, त्या वाटीने मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. पहा, वाटीने जर मोजमाप केलं तर पाण्याचा अंदाज सापडतो, म्हणून वाटी नक्की घ्या किंवा तुम्ही डबा घेतला तरी पण चालेल, पण एखादं कुठलं भांडं घ्या. दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याच वाटीने दीड वाटी इतकं मोड आलेली मटकी घेतलेली आहे. पहा, आपण आज मटकीचा मस्त असा भात बनवणार आहोत. तर त्यासाठी फोडणीसाठी साहित्य काय काय घेतलंय ते पाहू. इथे मसाल्यांपैकी इथे घरगुती पद्धतीचा काळा मसाला घेतलाय, अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय, एक चमचा गरम मसाला घेतलाय, एक चमचा धना पावडर घेतली, पाऊण चमचा हळद घेतली आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्तच वापरायचा म्हणजे आपला भात आहे ना एकदम मस्त टेस्टी बनतो. आणि सात आठ ल कढीपत्त्याची फ्रेश अशी पानं घेतलेली आहेत. तर मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि थोडेसे खडे मसाले लागणार आहेत आपल्याला. आता आपण सर्वात अगोदर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण हा येतो ठेचून घेणार आहे आणि कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक असं कट करून घेऊ. पाहू शकता इथे मी कोथिंबीर चिरून घेतली, कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला, लसूण पण ठेचून घेतलेला आहे. त्याचबरोबर मटकी धुवून घ्यायची एक ते दोन पाण्याने आणि तांदूळ पण मी धुवून घेतलेला आहे. आता भात बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं. आता आपलं तेल आहे ना छान प्रकारे तापलेलं आहे पहा. त्यामध्ये मी जिरं घालून घेतले, सॉरी मोहरी घालायची होती अगोदर पण जिरंच पडलं. मोहरी घालून घ्या. मोहरी तडतडल्याच्या नंतर जिरं घालून घ्या. त्याच्यानंतर लसूण घेतलेला आहे ना ठेचून तो घालून घ्या. तुमच्याकडं आलं लसणाची पेस्ट असेल ना ती घातली तरी पण चालेल.
लसणाची फोडणी ही व्यवस्थित आपल्या भातासाठी बसली पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित लाल रंगावरती लसूण परतून घ्यायचा. थोडासा परतून झाला की त्यामध्ये आता लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. पहा, कांदा पण छान सोनेरी रंगावरती परतायचा. आता कांदा परततो तोपर्यंतच आपल्याला एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या ना त्याचे काप घालून घ्यायचे. तुम्ही अशा उभ्या जरी चिरून टाकल्या ना तरी पण चालतील. आता त्यामध्ये एक तमालपत्र, दोन ते तीन मिरी आणि लवंग, दालचिनीचे दोन ते तीन तुकडे असे खडे मसाले मी वापरलेले आहेत. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही वापरा, नाही वापरले तरी पण काही हरकत नाही. आता हे कांदा हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊ. पाहू शकता इथे आपला कांदा छान असा लाल रंगावरती परतत आलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला जे घेतलेले कढीपत्त्याची पानं आहेत ना ते घालून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये जो आपण टोमॅटो घेतलेला आहे एक, तो असा बारीक चिरून घेतलेला आहे पहा, तो घालून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा भन्नाट चवीचा भात बनतो पहा हा, आणि अगदी झटपट कमी वेळेमध्ये हा तयार होतो. अगदी तुम्ही संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा अगदी किचनमधून जर बाहेर पटकन निघायचं असेल किंवा मुलांच्या टिफिनसाठी जर बनवायचा असेल तर असा मटकीचा भात बनवू शकता, एकदम पौष्टिक असा आहे. आता हे परतून झाल्याच्या नंतर आपण जे मीठ आणि मसाले घेतलेले आहेत ना ते घालून घ्यायचे. तर तुम्हाला किती भात बनवायचा त्याच्यानुसार तुम्ही हे मसाले वापरू शकता आणि घरात जे मसाले आहेत ना तेच वापरून तुम्ही हा भात बनवू शकता, खूप भारी लागतो. मसाले छान मस्त तेलामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे पहा. आता यामध्येच जी आपण दीड वाटी घेतलेली मटकी आहे ना ती घालून घ्यायची. ती पण छान या मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे प्रत्येक मटकीच्या कणांना आहे ना हा मसाला लागला जातो आणि भात एकदम भारी बनतो. आता मटकी घालून झाली की त्यामध्ये आपण जो दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे ना तो घालून घेऊ आणि तो पण छान या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ. म्हणजे असा परतून घेतला ना भात तांदूळ की मग आपला भात आहे ना एकदम मऊसूद आणि मोकळा फडफडीत तयार होतो पहा. व्यवस्थित असा परतून घ्यायचा.
आता साईडच्या गॅसवरती मी या वाटीने दीड वाटी तांदूळ घेतला होता ना, तर त्याच वाटीने आपल्याला डबल पाणी घेऊन गरम करायचं आहे पहा. तर मी या वाटीने दीड वाटी तांदळासाठी तीन वाट्या इतकं पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपण परतलेल्या भाता तांदळामध्ये घालून घेऊ. तुम्ही जर दोन वाट्या तांदूळ वापरला तर चार वाट्या पाणी घ्या, असं डबल प्रमाण घ्यायचं, म्हणजे आपला भात आहे ना एकदम मस्त मोकळा फडफडीत आणि मऊ असा शिजला जातो आणि छान होतो. आता तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर दोन शिट्ट्या काढून घ्या. मी आता हा कढईमध्येच बनवते, तर एक उकळी काढून घेते आणि झाकण ठेवून मस्त मऊ शिजेपर्यंत भात शिजवून घेते. पाहू शकता आपल्या फोडणीला ना मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी झाकण ठेवून हा भात आपल्याला मस्त कमी गॅसवर शिजून घ्यायचा आहे. आता मी कमी गॅस करून हा भात शिजून घेणार आहे. आता या भातावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं झालेले आहेत पहा, आणि बऱ्यापैकी आपला भात असा फुगलेला आहे. आता रोजच्या जेवणामध्ये आपण डाळ खिचडी, मूग डाळ खिचडी, वरण भात, सांबर भात हे नेहमीच बनवत असतो किंवा जिरा राईस बनवतो. तर असे भाताचे प्रकार खाऊन खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात आणि आपण पण कंटाळतो. तर झटपट आणि एकदम घरातल्या मसाल्यांमध्येच पौष्टिक असा मटकीचा भात एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा भाताची रेसिपी दाखवलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदा छान हा भात मिक्स करून घ्यायचा आणि आपण कढईमध्ये शिजवतोय त्यामुळे पाणी थोडंसं जर जास्त लागलं तर तुम्ही भात चेक करून त्यामध्ये पाणी टाकून घ्या. पण कुकरमध्ये जर शिजवत असाल तर आपल्या तांदळाच्या दुपटीनेच पाणी टाकलं ना तर भात व्यवस्थित शिजला जातो. पण कढईमध्ये शिजवतो त्यामुळे थोडंसं पाणी जास्त लागू शकतं. परत मी एकदा झाकण ठेवलेलं आहे आणि कमी गॅसवरच आता हा भात मस्त असा मोकळा फडफडीत होईपर्यंत शिजून घेऊ. पाहू शकता आता बराच वेळ झालेला आहे आणि आपला भात एकदम मस्त असा फुगून वरती आलेला आहे. मिडियम गॅसवरच हा भात मी शिजून घेतलेला आहे आणि जास्त मसाले न वापरता किंवा घरच्या साहित्यामध्ये कमीत कमी मसाले वापरून हा आपला मटकीचा भात तयार होतो. पहा, मटकीची जी चव आहे ना ती चव ह्या भातामध्ये उतरते, त्यामुळे भन्नाट अशा चवीचा हा भात लागतो. तुम्हाला जर संध्याकाळच्या वेळी कंटाळा आला किंवा मुलांच्या टिफिनसाठी जर हा भात बनवायचा असेल तर तुम्ही झटपट असा हा मटकीचा भात बनवून देऊ शकता.
खूप भारी बनतो. आणि हा भात तुम्ही नुसताच जरी खाल्ला ना तरीसुद्धा खूप भारी लागतो. नुसतासुद्धा खाऊ शकता आणि तुम्ही वरणासोबत खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जर रस्स्याची भाजी असेल तर त्या रस्स्याच्या भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप चवीला भारी लागतो आणि एकदम मस्त असा पौष्टिक मटकीचा भात झालेला आहे. पहा, आता आपण गॅस बंद करून घेऊ. तुम्हाला जर माझ्या या मटकीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही पण एकदा ह्या मटकीची भाताची रेसिपी करून पहा, खूप भारी लागते. तेच तेच भाताचे प्रकार खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात, तर अशा मटकीच्या भाताची जर रेसिपी केली तर मुलं आवडीने खातील आणि एकदम पौष्टिक अशी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल वेळात वेळ काढून सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद.